शहरातील अरुंद रस्त्यांवरून मोठ्या अग्निशमन गाड्या जाऊ शकत नसल्याने अनेक ठिकाणी आग लागल्यास मोठं नुकसान होतंय. या पार्श्वभूमीवर एमआयएमच्या युवक आणि महिला विभागातर्फे शहरातील अग्निशमन दलाच्या ताफ्यात लहान अग्निशमन वाहने समाविष्ट करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहर ऐतिहासिक वारसा लाभलेले असून येथील 70% अधिक भागात 15 ते 20 फुटाचे अरुंद रस्ते आहेत. यामुळे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या मोठ्या गाड्या या भागात सहज प्रवेश करू शकत नाही. परिणामी दुर्घटनांमध्ये वित्त आणि जीवितहानी मोठ्या प्रमाणावर होतीये. मागील काही वर्षात शहरातील अनेक वसाहतींमध्ये मोठ्या प्रमाणावर आग लागण्याच्या घटना घडल्या असून वेळेत अग्निशमन दल पोहोचू शकले नाही. याचा फटका स्थानिक नागरिकांना बसलाय. या संदर्भात एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेकडे लहान अग्निशमन वाहने उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारच्या वाहनांमुळे अग्निशमन यंत्रणा अधिक वेगाने आणि प्रभावीपणे कार्य करू शकेल. अरुंद गल्ल्या, रहदारीचे रस्ते आणि अडचणीच्या ठिकाणी ही वाहने सहज पोहोचू शकतील. शहरातील वाढत्या आग लागण्याच्या घटनांमुळे अग्निशमन दलाच्या साधन सुविधांमध्ये त्वरित सुधारणा करणे गरजेचे आहे. खास करून जुनी वसाहत, दाटीवाटीची बाजारपेठ आणि झोपडपट्टी भागांमध्ये आगीचा मोठा धोका असून लहान अग्निशमन गाड्या उपलब्ध झाल्यास नागरिकांना मदत मिळणे सोपे होईल, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.